नमस्कार मंडळी, मी santosh gosavi आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनल vlogger kakaवरती. तर मंडळी, आता आम्ही जैसलमेर येथील तनोट माता मंदिर व लोंगेवाला वॉर म्युझियम बघून निघालेलो आहोत Bada Bagh आणि जैसलमेर किल्ला बघायला. चला तर मग.
جن وقلبي غيره ما تم من الغرام، الغرام عندي ابتد يوم جاني كان عيدي، حبي يجرى اللي بوريدي، لا راضي ومو بيدي، إن أحبه إن أحبه وحش جوا في وريدي.
राजस्थान स्थित जैसलमेर येथे फिरताना आपल्याला जिऱ्याची शेती मोठ्या प्रमाणावर बघायला मिळते, ज्या जिऱ्याचा वापर आपण मसाल्याचे पदार्थ म्हणून वापरतो.
السهران قلبي صرح ما ينسى شوق دوم في الآفاق عينه
आणि हे सर्व शक्य झाले आहे इंदिरा गांधी कालव्यामुळे. इंदिरा गांधी कालवा हा या भागात मोठ्या प्रमाणात पाण्याचा पुरवठा करताना दिसून येतो.
بين الروح والعقل المدلو، محبت وسكنتي وقت صحة بسمة منا عالمي كله.
अशा प्रकारे आम्ही प्रवास करत करत रामगड येथे पोहोचलेलो आहोत. राजस्थानमधील रामगड, जेथे शोले पिक्चरचं शूटिंग झालं होतं, त्याला रामगड के शोले असेही प्रसिद्ध आहे. जर तुम्ही या बाजूला कधी आलात तर इथे स्वागत रेस्टॉरंट म्हणून खूप मोठे ढाबा व रेस्टॉरंट आहे. येथे शुद्ध शाकाहारी जेवण आपल्याला खूप स्वस्त आणि चांगल्या दरात मिळते. त्याची चवही उत्तम आहे आणि येथील लोकांची उठाबस करण्याची पद्धतही खूप छान आहे.
حبي يجرى اللي بوريدي، لا راضي ومو بيدي، إن أحبه إن أحبه وحش جوا في
या रेस्टॉरंटचे मालक आहेत मानक भाई म्हणून, त्यांचा नंबर मी याच्यामध्ये देत आहे.
بيبي جوالي قلبي ذنة، حياوي أجن وقلبي غيره.
तर मंडळी, अशा प्रकारे दुपारचं जेवण आटोपून आता आम्ही निघालो आहोत बडाबागसाठी. बडाबाग ज्यालाच बाराबाग असं हिंदीमध्ये म्हटले जाते. बाराबाग म्हणजेच भव्य अशी बाग. भारतातील राजस्थान राज्यातील जैसलमेर येथे उत्तरेस 6 किलोमीटर अंतरावर असलेले हे एक उद्यान संकुल आहे. शतक 18, 19, 20 याच्या सुरुवातीस जैसलमेर राज्यातील राजांनी बांधलेल्या शाही छत्री स्वरूपातील हा एक स्मारकांचा संच आहे. जैसलमेर राज्याचे संस्थापक महारावल जैसल सिंग यांचे वंशज जैतसिंग दुसरा 1947 ते 1530 यांनी 16व्या शतकात आपल्या कारकिर्दीत पाण्याची टाकी तयार करण्यासाठी धरण बांधले, ज्यामुळे या भागातील वाळवंट हिरवेगार झाले. जैतसिंग दुसरा यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा लुणकर 1530 ते 1551 याने तलावाजवळ एक सुंदर बाग आणि तलावाजवळील टेकडीवर एक स्मारक छत्री स्वरूपात बांधले. नंतर लुणकर आणि इतर भट्टींसाठी येथे अनेक स्मारके बांधण्यात आली. महारावल जयसिंग यांच्यासाठी असलेली शेवटची छत्री 20व्या शतकातील आहे आणि भारतीय स्वातंत्र्यानंतरही ती अपूर्ण राहिली आहे. Bada Bagh हे एका छोट्याशा टेकडीवर वसवलेले आहे. स्मारक छत्री स्वरूपात सर्व वाळूच्या दगडांच्या तुकड्यांनी कोरलेले आहेत, परंतु ते किमान 4 वेगवेगळ्या आकारात बांधले गेले आहेत. सत्ताधारी राजे, त्यांच्या राण्या, त्यांचे राजपुत्र आणि इतर घराण्यातील सदस्यांसाठी वेगवेगळी स्मारके बांधलेली आपल्याला दिसून येतात. तर म्हणजे अशा प्रकारे आता आम्ही पोहोचलेलो आहोत जैसलमेर किल्ला येथे. जैसलमेर किल्ला हा भारतातील राजस्थान राज्यातील जैसलमेर शहरात स्थित आहे. हा जगातील काही मोजक्या जिवंत किल्ल्यांपैकी एक आहे, कारण जुन्या शहरांच्या लोकसंख्येपैकी जवळजवळ एक चतुर्थांश लोक अजूनही या किल्ल्यात वास्तव्य करतात. ज्याच्या 860 वर्षांचा इतिहासात बहुतेक किल्ला जैसलमेर शहरात हा वसला गेला होता. जैसलमेरच्या वाढत्या लोकसंख्येला सामावून घेण्यासाठी किल्ल्याच्या भिंतीबाहेर पहिल्या वसाहती 17व्या शतकात बांधल्या गेल्या असे म्हटले. जैसलमेर किल्ला हा राजस्थानातील सर्वात जुना किल्ला आहे, जो 1156मध्ये रावल शासक जैसल याने बांधला होता. त्याच्या नावावरूनच या किल्ल्याला जैसलमेर असे नाव पडलेले आहे. येथे खूपच प्राचीन असा रेशीम व्यवसाय अजूनही चालू आहे. किल्ल्याच्या भव्य पिवळ्या वाळूच्या दगडांच्या भिंती दिवसा पिवळ्या रंगाच्या दिसतात, सूर्यास्त होताच त्या मध्य सोनेरी रंगात दिसतात, ज्यामुळे पिवळ्या वाळवंटात किल्ला लपला जातो. या कारणास्तव याला सुवर्णदुर्ग, सोनेरी किल्ला किंवा सुवर्ण किल्ला असेही म्हटले जाते. जैसलमेर किल्ला हा त्रिकूट पर्वताच्या टेकडीवर महान अशा थार वाळवंटाच्या अगदी मधोमध उभा आहे. म्हणूनच याला त्रिकूटगड असेही म्हटले. त्याच्या प्रमुख टेकडीवरील स्थानामुळे त्याच्या तटबंदीचे विस्तीर्ण बुरुज अनेक मैलांपर्यंत आपल्याला दिसतात. 2013मध्ये कंबोडियातील नोम पेन येथे झालेल्या जागतिक वारसा समितीच्या 37व्या बैठकीत राजस्थानातील इतर 5 किल्ल्यांसह जैसलमेर किल्ला हा सुद्धा राजस्थानच्या डोंगराळ किल्ल्यांच्या गटाअंतर्गत युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये घोषित करण्यात आला आहे, म्हणजेच युनेस्को वर्ल्ड हेरिटेज. जरी जैसलमेर शहर आता एक महत्त्वाचे व्यापारी शहर किंवा प्रमुख लष्करी चौकी म्हणून काम करत नसले तरी एक प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून हे शहर अजूनही महसूल मिळवून देत आहे. सुरुवातीला जैसलमेरची संपूर्ण लोकसंख्या या किल्ल्यात राहत होती आणि आजही जुन्या किल्ल्यात सुमारे 4000 लोक राहतात, जे बहुतेक ब्राह्मण आणि रजपूत समुदायाचे वंशज आहेत. हे दोन्ही समुदाय एकेकाळी किल्ल्याच्या भाटी शासकांसाठी कामगार म्हणून काम करत होते, ज्यांनी इतर कामगारांना डोंगराच्या माथ्यावर आणि किल्ल्याच्या भिंतीमध्ये राहण्याचा अधिकार दिला. परिसरातील लोकसंख्येत मंद वाढ झाल्यामुळे शहरातील बरेच रहिवासी हळूहळू त्रिकूट टेकडीच्या पायथ्याशी स्थलांतरित झाले. तिथून शहराची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात किल्ल्याच्या जुन्या भिंतीच्या पलीकडे आणि खालील दरीत पसरलेली दिसून येते. हा किल्ला 1500 फूट म्हणजेच 460 मीटर लांब आणि 750 फूट म्हणजेच 230 मीटर रुंद आहे आणि तो आजूबाजूच्या ग्रामीण भागापासून 250 फूट म्हणजेच 76 मीटर उंचीच्या टेकडीवर बांधला गेला आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी 15 फूट म्हणजेच 4.6 मीटर उंचीच्या भिंती आहेत, ज्या किल्ल्याच्या सर्वात बाहेरील बाजूस त्याच्या तिहेरी रिंग स्वरूपात असलेल्या संरक्षक स्थापत्यकलेमध्ये बनवण्यात आल्या आहेत. किल्ल्याच्या वरच्या बुरुजांनी किंवा बुरुजांच्या समोर 2.5 मैल म्हणजे 4 किलोमीटर लांबीचा एक संरक्षणात्मक आतील भिंतींचा परिघही तयार केलेला आहे. किल्ल्यात आता 99 बुरुज आहेत. त्यापैकी 92 बुरुज 1633 ते 47च्या काळात बांधले गेले आहेत. येथील महाराजा पॅलेस हे जैसलमेरच्या महाराजांचे पूर्वीचे निवासस्थान. बारी हवेली ही 450 वर्षे जुनी हवेली येथे आहे. तिथे पारंपरिक अलंकारिकरित्या सजवलेली निवासस्थाने आहेत, जी एकेकाळी महाराजांना सल्ला देणाऱ्या ब्राह्मण पुजाऱ्यांची निवासस्थाने होती. आता त्यांचे रूपांतर एका संग्रहालयामध्ये रूपांतरित करण्यात आले आहे. तसेच जैसलमेर किल्ल्यातील जैन मंदिर. किल्ल्याच्या आत 12 ते 16व्या शतकात पिवळ्या वाळूच्या दगडांनी बांधलेले 7 जैन मंदिरे आहेत. मेरठच्या अस्वरन चोप्राचे संभवनाथ समर्पित असे एक विशाल येथे मंदिर बांधलेले आहे. मंदिरात अनेक जुन्या धर्मग्रंथांसह 600हून अधिक मूर्ती आपल्याला दिसून येतात. चोप्रा पंचजींनी किल्ल्याच्या आत अष्टपदे मंदिर बांधले. जैसलमेर येथील लक्ष्मीनारायण मंदिर हे लक्ष्मी आणि विष्णू या देवतांच्या पूजेला समर्पित केलेले आहे.
حبي يجري اللي بوريدي، لا راضي ومو بيدي، إن أحبه إن أحبه وحش جوا في وريدي. يوم ليل مثل السهران، قلبي صرح ما ينسى، شوق دوم في الآفاق.
जैसलमेर येथे असंख्य हवेल्या आपल्याला बघण्यास मिळतात. ही उत्तर भारतातील राजस्थानची शहरे आणि शहरांमधील श्रीमंत व्यापाऱ्यांनी बांधलेली मोठी घरे आहेत, ज्यात सुशोभित वाळूच्या दगडात कोरीवकाम केलेले आहे. काही हवेली शेकडो वर्ष जुन्या आहेत. जैसलमेरमध्ये पिवळ्या वाळूच्या दगडात कोरलेल्या अनेक विस्तृत हवेल्या आहेत. त्यापैकी काहींमध्ये अनेक मजले आणि असंख्य खोल्या आहेत, ज्यात सजवलेल्या खिडक्या, कमानी दरवाजे, बाल्कनी अशा स्वरूपात बांधकाम केलेले आहे. काही हवेल्यांचे आता संग्रहालयात रूपांतर केले गेलेले आहे. जैसलमेरच्या या किल्ल्यावर इटालियन, फ्रेंच आणि स्थानिक पाककृतीची अनेक भोजनालये आहेत. प्रसिद्ध भारतीय चित्रपट दिग्दर्शक सत्यजित रे यांनी या किल्ल्यावर आधारित सोनार केला गोल्डन फोर्ट्रेस ही गुप्तहेर कादंबरी लिहिली आणि त्यानंतर त्यांनी येथे त्याचे चित्रीकरणही केले. हा चित्रपट एक खूप क्लासिक बनला आणि बंगाल आणि जगभरातील मोठ्या संख्येने पर्यटक दरवर्षी या किल्ल्याला भेट देऊ लागले. या किल्ल्यावर घुटनाली नावाची एक आधुनिक ड्रेनेज सिस्टीम आहे, जी किल्ल्याच्या चारही दिशांना पावसाचे पाणी सहजपणे वाहून नेण्यास मदत करते. गेल्या काही वर्षात अव्यवस्थित बांधकामे आणि नवीन रस्ते बांधणीमुळे त्यांचा प्रभावही याच्यावरती पडलेला दिसून. जैसलमेर किल्ल्याला आज वाढत्या लोकसंख्येच्या दबावामुळे अनेक धोके भेडसावत आहेत. पाण्याची गळती, अपुऱ्या नागरी सुविधा, मोडकळीस आलेली घरे आणि त्रिकूट टेकडीच्या सभोवताली भूकंपाची होणारी हालचाल ही किल्ल्यावरही परिणाम करताना आपल्याला दिसून येते. बहुतेक किल्ल्यांप्रमाणे जैसलमेर किल्ला कमकुवत गाळाच्या खडकाच्या पायथ्याशी बांधला गेलेला आहे, ज्यामुळे त्याचा पाया विशेषतः गळतीसाठी असुरक्षित बनतो. गेल्या काही वर्षात यामध्ये किल्ल्याचे महत्त्वाचे भाग जसे की राणीचा राजवाडा, राणी का महल आणि त्याच्या बाह्य सीमांच्या भिंतींना काही प्रमाणात तडे गेलेले आपल्याला दिसून.
غيره ما تم من الغرام الغرام عندي ابتد، يوم جاني كان عيدي، حبي يجري اللي بوريدي، لا راضي ومو بيدي، إن أحبه إن أحبه وحش جوا في وريدي.
जर म्हणजे तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन अवश्य प्रेस करा, जेणेकरून माझे येणारे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मंडळी.